नमस्कार, मैं शालिनी और आप देख रहे हैं Hind Nama News. आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर.
चाकूर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या लातूर येथील शाखेचा पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. लातूर शहरातील छत्रपती शाहू महाराज चौकात असलेल्या शाखेत वर्षभरात ग्राहकांचा विश्वास संपादन करून बँकेची वाटचाल यशस्वीपणे सुरू आहे. मागील वर्षभरात बँकेने केलेल्या कार्याची दखल घेऊन नुकताच चेअरमन युनुस मासुलदार यांना राज्यस्तरीय बँको पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. वर्धापन दिन सोहळ्यात शुभेच्छा देण्यासाठी लातूर शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. त्यात काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस, माजी उपनगराध्यक्ष मोईजभाई शेख, MS कन्स्ट्रक्शनचे संचालक, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक इंजिनियर मुख्तारभाई शेख, लातूर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन इसरार सगरे, लातूर जिल्हा वकील मंडळाचे सचिव ॲडव्होकेट प्रदीप सिंग गंगणे, अल्पसंख्याक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष रफिक सय्यद, माजी उपमहापौर कैलास कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट सुनील कांबळे, साईबाबा जनता बँकेचे पाटील, फुटवेअर असोसिएशनचे अध्यक्ष मुस्तफा शेख, नवीन सिद्दीकी, सालार शेख, कलीम पठाण, बाभळगावकर आदींचा सहभाग होता. हिन्दनामा न्यूजकरिता bureau report, Latur.
Chakur urban cooperative credit society limited, Latur. 10 वर्ष झालं आम्ही या बँकिंग क्षेत्रामध्ये काम करत आहात. लातूर शहरामध्ये चाकूर अर्बन पतसंस्थेला एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे प्रथम वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा खातेदार आणि ठेवीदार हे सगळे आमचे हितचिंतक, मित्र आणि पत्रकार बंधू आणि सगळ्याच्या आशीर्वादानं आम्ही एक वर्ष पूर्ण यशस्वी कार्यक्रम केलेला आहे. शाखा, प्रथम शाखा चाकूरची आहे, दुसरी शाखा नळेगावची आहे, तिसरी शाखा उदगीर, चौथी शाखा लातूर, असे मिळून चार शाखाचा आमचा विस्तार आहे. सर्वांच्या आशीर्वादामुळे आम्ही एक वर्ष पूर्ण सक्सेस झालेलो आहोत. या निमित्तानं सगळ्यांना चेअरमन या नात्यानं सर्वांना शुभेच्छा.
चाकूर अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी गेल्या वर्षी लातूरमध्ये ही कोऑपरेटिव्ह सोसायटी यांची सुरुवात आमचे स्नेही मासुलदार यांनी केली आणि बघता बघता एका वर्षामध्ये ही क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी यांनी लातूरकरांचं विश्वास संपादन केलं.
आणि गरजू आणि होतकरू लोकांना आपल्या पायावर उभा करण्यासाठी, त्यांचं जीवन आनंददायी होण्यासाठी त्यांनी या ठिकाणी त्यांना कर्ज देऊन त्यांना त्यांच्या व्यवसायाला मोठं करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलं आणि एका वर्षामध्ये लातूरकरांनी त्यांना भरभरून या ठिकाणी प्रेम दिलं. या क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटीच्या जिल्ह्यामध्ये 5 शाखा असून 5 ठिकाणच्या शाखेनं या ठिकाणी विश्वास संपादन केलं. प्रथम वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीचं काम लातूरकरांच्यासाठी आपण करावं अशी विनंती सुद्धा करतो.
अब तक के लिए बस इतना ही, फिर होगी आपसे मुलाकात। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Hind Nama News. ऐसे ही लेटेस्ट अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और तुरंत नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन प्रेस करना ना भूलें। यदि आप हमें फेसबुक या इंस्टाग्राम के माध्यम से देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो जरूर करें। धन्यवाद।